राष्ट्रीय पुस्तक न्यासाच्या वतीने फर्ग्युसन महाविद्यालयाच्या मैदानावर उद्या शनिवार 16 ते 24 डिसेंबर या कालावधीत पुणे पुस्तक महोत्सव होत आहे. या महोत्सवाच्या निमित्ताने पुणे महापालिकेने सप महाविद्यालयाच्या मैदानावर गुरुवारी सकाळी आयोजित केलेल्या पालकांनी आपल्या पाल्यांना गोष्टी सांगायच्या या उपक्रमात 3077 पालकांनी सहभागी होत त्यांनी आपल्या पाल्यांना सलग 4 मिनिटे गोष्ट सांगितली. ही गोष्ट पूर्ण होताच पालकांनी आपल्या पाल्यांना गोष्ट सांगण्याचा चीनचा रेकॉर्ड मोडीत नवा विश्वविक्रम प्रस्थापित केला आहे. त्यानंतर ढोल ताशांच्या गजरात आणि देशभक्तीपर गीतांवर आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महापालिका आयुक्त विक्रम कुमार, अतिरिक्त आयुक्त विकास ढाकणे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी, उद्योजक जय काकडे, ॲडव्होकेट SK Jain, Khadki शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कृष्णकुमार गोयल, न्यासाचे संचालक युवराज मलिक, अभिनेत्री प्राजक्ता माळी, संयोजक राजेश पांडे, माजी महापौर मुरलीधर मोहोळ, प्रसेनजित फडणवीस, राहुल पाखरे, भाग्यश्री मंठाळकर आदी उपस्थित होते. वाचन संस्कृतीचा चालना देण्यासाठी गुरुवारी सकाळपासून सप महाविद्यालयाच्या मैदानावर साधारण 10च्या सुमारास 3200पेक्षा अधिक पालक आणि त्याच्या पाल्यांनी सहभाग नोंदवला. या सहभागी झालेल्या पालकांनी आपल्या पाल्यांना शिप्रा शहाणे यांनी लिहिलेल्या निसर्गाचा नाश करू नका या पुस्तकातील धड्याचे सलग 3 मिनिटे वाचन केले. यावेळी गिनीज बुक ऑफ रेकॉर्डच्या अधिकाऱ्यांनी पालकांनी आपल्या पाल्यांना गोष्टी सांगायच्या हा नवा विश्वविक्रम भारताच्या नावाने प्रस्थापित केल्याचे जाहीर केले आणि त्यानंतर मैदानावर एकच जल्लोष पाहायला मिळाला. या विश्वविक्रमानंतर पालक आणि मुलांनी वंदे मातरम, भारत माता की जय अशा घोषणा देत आनंदोत्सव साजरा केला. या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन पुणे महानगरपालिकेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी चोख पद्धतीने केले. या संपूर्ण उपक्रमाला उद्योजक सूर्यकांत काकडे यांचे सहकार्य लाभले. अभिनेत्री प्राजक्ता माळी यांनी उपस्थित मुलांना मार्गदर्शन करीत त्यांना वाचन करण्याची प्रेरणा दिली. यावेळी चैतन्य कुलकर्णी यांनी मराठी गीतांच्या सांगीतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पालकांनी आपल्या पाल्यांना गोष्टी सांगायच्या हा विश्वविक्रम यापूर्वी चीनच्या नावावर होता. चीनमध्ये साधारण 8 वर्षापूर्वी 2479 पालकांनी एकाच वेळी आपल्या पाल्यांना गोष्टी सांगितल्या. त्यानंतर आज सप महाविद्यालयावर 3066 पालकांनी एकत्रित येत आपल्या पाल्यांना निसर्गाचा नाश करू नका हा धडा वाचून दाखवला आणि विश्वविक्रमाला गवसणी घातली.
पढ़ेगा भारत, पढ़ेगा भारत, पढ़ेगा भारत.
नमस्ते पुणे. आप सबका ज्ञान, विज्ञान, अध्यात्म और शौर्य की इस भूमि पर मैं आप सबको नमन और अभिनंदन करता हूं.
आपने जो आज काम किया है, अगर आपको याद रहेगा कि जब एक माँ एक बच्चे को एक स्टोरी पढ़ती है तो उसका परिणाम होता है कि उस जगह पर शिवाजी पैदा होते हैं, छत्रपति शिवाजी महाराज पैदा होते हैं. यह हमारी मातृशक्ति है जो स्टोरी टेलिंग के माध्यम से, किताबों के माध्यम से आज आप सब ने केवल पुणे को नहीं, महाराष्ट्र को नहीं, पूरे भारत को और पूरी दुनिया को एक संदेश दिया है कि पुणे केवल ज्ञान की नहीं, अध्यात्म की, विज्ञान की और संस्कार की भी धरती है. इस सब के लिए आप सबका बहुत बहुत अभिनंदन, बहुत बहुत नमन.
चे मनापासून आभार मानू इच्छिते की आज एवढ्या मोठ्या प्रमाणात, मोठ्या संख्येनं तुम्ही इथे सगळेजण आलात, आपल्या पोराबाळांना घेऊन आलात, एवढ्या उन्हातान्हात इथे उपस्थित आहात. मला तुम्हा सगळ्यांचा फार फार अभिमान आहे, कारण अतिशय मोठ्या गोष्टीसाठी आपण इथे जमलेलो आहोत आणि खरंच हा वर्ल्ड रेकॉर्ड झाला, जो व्हावाच यासाठी आपल्या सगळ्यांची प्रार्थना आहे देवाचरणी. पण जर झाला तर आजन्म आपल्या लक्षात राहील की एका वर्ल्ड रेकॉर्डचे आपण याची देही याची डोळा आपण तो पाहिलाय, किंबहुना आपण तो केलाय. ही फार मोठी गोष्ट जमेची आपल्यासाठी.